नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
कल्याण रेल्वे पोलिसांची कारवाई, रेल्वे प्रवाशांच्या खिशातून मोबाईल चोरणारे दोन चोरटे गजाआड. शहाड रेल्वे स्थानकावर रेल्वेत चढता उतरताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन रेल्वे प्रवाशांचा मोबाईल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. चोरीची घटना ही आठ फेब्रुवारी रोजी घडली असून प्रेम कांबळे व सुमित जाधव असे या दोन्ही चोरट्यांचे नाव आहे. त्यांच्याकडून चोरी केलेला मोबाईल रेल्वे पोलिसांनी हस्तगत केला आहे. हे दोघेही मोलमजुरी करत उदरनिर्वाह करायचे, मात्र झटपट पैसे मिळवण्यासाठी त्यांनी पहिल्यांदाच चोरी केली आणि पोलिसांच्या तावडीत सापडले.
गुन्ह्यातील जे फिर्यादी आहे ते शहाड स्टेशनवर ट्रेनची वाट बघत होते. वाट बघत असताना यातील आरोपीने त्याच्या साथीदारासह त्यांच्या हातातला मोबाईल जबरदस्तीने खेचून चोरून नेला. त्यावरून पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर यातील तपास पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी गोपनीय बातमीदाराकडून माहिती काढून <clears throat> सापळा लावला व आरोपीला दोन आरोपींना अटक केली आणि गुन्ह्यातील मुद्देमाल ताब्यात घेतला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.